तर प्रेक्षकांनो, छोट्या बयोचा आजचा महा एपिसोडचा रिव्ह्यूचा भाग दोन तुम्ही ऐकत आहात. तर आपण बघतोय दुष्यंत पोटेवर ओरडत असतात की पोटे कसं काय त्यांना म्हातारीचा पत्ता मिळाला, किती पैसे दिले होते ना आपण त्याला खूप मोठे. पोटे म्हणतात अहो आपण गरजेपेक्षा जास्ती पैसे दिले होते त्याला, कसं झालं काय झालं काही माहिती नाही आहे. आता तो पोटे म्हणत असतात की मी त्या माणसाला फोन लावतो. तेव्हा दुष्यंत म्हणतात त्याला नका लावू फोन, त्या पोराला आपण नंतर बघू, आधी आश्रमात फोन करा. मग पोटे सर आश्रमात फोन करून विचारतात त्या आजी आहेत ना, तो आत्ता आम्ही त्यांना तिथे पाठवलं होतं. ते ते आश्रमातले लोक म्हणतात हां हां बोला बोला, आहेत ना ते आजी इथे. मग पोटे म्हणतात त्यांना तिथून गायब करा. आता ते लोक म्हणतात काय बोलताय तुम्ही हे. पोटे म्हणतात हो ॲक्च्युली त्यांच्या वाईटावर काही लोक टपलेली आहेत, त्यामुळे प्लीज म्हणजे त्यांचा पत्ता शोधत ते तिथे येतील, तुम्ही एवढं करा, त्या आजींना तिथून गायब करा, मी नंतर बाकीचं सगळं सांगतो तुम्हाला, एवढं प्लीज कराल ना. आता ते लोक म्हणतात बरं ठीक आहे, आजीच्या जीवाचा प्रश्न आहे, आम्ही करू हे सगळं. आणि आता ते फोन ठेवून देतात. मग आता पोटे म्हणतात झालं बाबा काम, आता ती म्हातारी तिथून गायब होईल. आता दुष्यंत म्हणतात पोटे अभिनेते झाला असता तर नाव कमवलं असतं तुम्ही. पोटे सर म्हणतात प्रेक्षकाकडनं असं कौतुक ऐकलं ना की आणखीन हुरूप चढतो सर. मग दुष्यंत म्हणतात हुरूप तर वाढलाच पाहिजे. पोटे म्हणतात सर काळजी नका करू, आता काही त्यांना त्या म्हातारीचा पत्ता मिळणार नाही, ते तिथे पोहोचेपर्यंत म्हातारी तिथून गायब झाली असेल. अब आ गया कहाणी में ट्विस्ट प्रेक्षकांनो. तर पुढे आपण बघतोय इकडे बयो अभ्यास करत असताना इरा म्हणते अगं बाई तू कशाला अभ्यास करतेय, अगं तुझ्या अभ्यास करण्याचा काही फायदा नाही आहे, तुला काही परीक्षा देता येणार नाही. बयो म्हणते माझे बाबा सगळं ठीक करतील. आता इरा म्हणते माझे बाबा जादूगर नाही आहेत परिस्थिती चेंज करायला. बयो म्हणते मनामध्ये इच्छाशक्ती असली ना की परिस्थिती पण जादूने बदलते कधी कधी. इरा म्हणते तुझ्याशी वाद घालण्यात काही अर्थ नाहीये, तुला सांगितलं देव जरी खाली आला ना तरी तुला परीक्षेला बसता येणार नाहीये. आता बयो तिच्याकडे रागानेच बघत असते. मग आरव येतो आणि म्हणतो इरा तू तुझ्या अभ्यासाचं बघ ना, ती तिचं बघून घे, आणि तसंही परिस्थिती बदलायला वेळ लागत नाही इरा. आता असं बोलल्यानंतर इरा रागाने बघते आरवकडे. आरव बयोला तिचे नोट्स देतो. इकडे सौदामिनीला आलेलं असं टेन्शन. दुष्यंत आणि पोटे आल्यावर नेहमीप्रमाणे सौदामिनी त्यांच्यावर ओरडते आणि म्हणते झालंय का काम व्यवस्थित, का त्या म्हातारीचा पत्ता लागलाय त्यांना. पोटे म्हणतो मॅडम काळजी करू नका हो, मी सगळं काही व्यवस्थित केलं आहे, ती लोक तिथे पोहोचेपर्यंत ती म्हातारी गायब झालेली असेल, तुम्ही काळजीच करू नका, आता सगळं काही व्यवस्थित होईल आणि त्या बयोला काही परीक्षा देता येणार नाहीये. तेव्हा सौदामिनी म्हणते मग तुम्ही ते काय करता आहात, तुम्ही तिथे लक्ष ठेवा ना त्यावर. आता पोटे म्हणतात मॅडम मला इकडे तुम्ही सुपरविजनसाठी ठेवलंय ना. गौ आता सौदामिनी म्हणते काही झालं ना तरी माझं नाव यात आलं नाही पाहिजे हां पोटे. पोटे म्हणतात नाही मिळणार मॅडम. दुष्यंत सर म्हणतात सौदामिनी किती स्वार्थी आहेस ग तू, आमचं काय तुझं नाव आलं नाही पाहिजे म्हणजे आमचं नाव आलं तर चालतं का. सौदामिनी म्हणते मला असं म्हणायचं नव्हतं, शब्दशः अर्थ घेऊ नकोस. आता दुष्यंत म्हणतात तू खूप स्वार्थी आहेस हं सौदामिनी. तेव्हा सौदामिनी म्हणते माझ्याशी हुज्जत घालू नकोस, सध्या जी परिस्थिती आहे ना त्याकडे लक्ष द्या आधी, त्यांच्याशी कनेक्ट राहा आणि मला सगळे अपडेट देत राहा, कळलं का तुम्हाला? जर नाही कळलं ना आपल्याला काही तर संपलो आपण, कळलं का पोटे. आता पोटे सर नेहमीप्रमाणे पैसे पण मागवून घेतात, त्या माणसाला पैसे हवेत आश्रमातल्या असं म्हणून. तर आता बयो प्रार्थना करते देवाकडे की सगळं काही व्यवस्थित आणि छान सुरळीत होऊ दे आणि तिचा पेपरही चांगला जाऊ दे आणि तिला पेपरला बसता येऊ दे वगैरे वगैरे. आता सुमन काळजीत असते तेव्हा बयो तिला जरा म्हणजे काय म्हणता येईल मोटिवेट करते की अगं आत्या नको काळजी करू, हे बघ सगळं काही छान होईल, बाबांवर माझा पूर्ण विश्वास आहे, मी नक्की परीक्षा देऊ शकेल बघ. आता सुमन म्हणते बरं बस बाळा, मी औक्षणाचं ताट आणते. आता ही औक्षणाचं ताट आणते आणि त्यांना दोघांना चप्पल काढायला सांगते, इरा आणि आरवला. इरा म्हणते आत्या अगं त्यांचं औक्षण कर ना, जे परीक्षेला जाणार आहेत. आता सुमन म्हणते तेच करते हां बाई माझी, बस हं तू. आता या तिघांचं पण औक्षण करते सुमन. आता मात्र इरा चुपचाप बसते. सुमन मग या तिघांचं औक्षण करते आणि मग आता ही इरा आवाज देते गौतमीला, कारण गौतमी तिच्याच तंद्रीमध्ये असते. इरा म्हणते काय गं मम्मा काय झालं, तुला का टेन्शन आलंय? इरा म्हणते मला अगं नाही टेन्शन कसलं, तुमचा पेपर आहे ना त्यासाठी काळजी वाटते, दुसरं काही नाही. बरं चला आवरा लवकर, उशीर होईल ना तुम्हाला. आता ते निघालेले असतात तेव्हा आरव नमस्कार करायला जातो गौतमीला. गौतमी म्हणते अरे कशाला नमस्कार करतोय, किती ओल्ड फॅशन वाटतं ते. आणि आता त्याला मिठी मारून म्हणते बेटा ऑल the best हां, आणि इराला सुद्धा ऑल the best देते. आता बयो गौतमीला नमस्कार करते तेव्हा गौतमी म्हणते अगं कशाला अगं कशाला मला नमस्कार वगैरे करतेस, आणि काय आहे ना तू नमस्कार वगैरे काहीही केलास ना तरीसुद्धा तुला कुठे परीक्षेला बसता येणार आहे, नाही I mean तुला जमणार नाहीच आहे ना परीक्षा द्यायला. तर आता लगेच ही अगं सुमन म्हणते सुमन म्हणते अगं बयो आपला रवळनाथ आहे आपल्या पाठीशी, तू परीक्षा पण देशील आणि छान मार्काने पास होशील, नको काळजी करू. आता बयो आरव इरा सगळे निघालेत आणि सुमन आता गौतमीकडे अशी रागाने बघत असते. गौतमी विचार करते या पोटेने आणि दुष्यंतने व्यवस्थित काम केलं असेल ना, असो. आता बयो बसली रिक्षामध्ये आणि त्याच काळजीत आहे की तिचे बाबा तिथे पोहोचले असतील की नाही, त्या म्हातारीकडे काय झालं असेल काय नाही, टेन्शन आहे. आता पेपरला निघाली आहे बरं का प्रेक्षकांनो बयो. आता पोहोचल्यानंतर कॉलेजला आरव म्हणतो बयो बरं झालं तू आलीस, बाबाशी काही कॉन्टॅक्ट झाला का तुझा? बयो म्हणते नाही रे दादा, पण ते पोहोचले असतील तिथे नक्कीच. आता त्यांची बेल वाजली आहे पहिली, तेवढ्यात अंकिता येते धावपळत आणि म्हणते अरे बापरे मला उशीर झाला का, मला वाटलं पेपर सुरू झाला की काय. तर आता या दोघांनाही ती हाय करते आणि इरालाही हाय करते. आरवला आरवला ऑल the best देते आणि म्हणते झाला का रे तुझा अभ्यास आरव? आरव म्हणतो हो ऑलमोस्ट. तुझा? अंकिता म्हणते हो माझाही झाला आहे, पण टेन्शन आलं आहे जरा मला. आता ती इराला पण म्हणते हाय इरा, झाला का तुझा अभ्यास? मग इरा म्हणते माझा अभ्यास नेहमीच झालेलाच असतो आणि तसंही मी पहिली येणार, मी माझ्या मेहनतीनेच अभ्यास करत असते, अशी फ्रॉड नाही करत मी लोकांसारखी. बयो आता तिच्याकडे अशी केविलवाणे पाहायला लागते. आता लगेच आरव म्हणतो इरा काय बोलतेस तू? इरा म्हणते काही चुकीचं नाही बोलत आहे मी, बरोबरच बोलते ना. आणि दादा रस्त्यावरच्या लोकांची बाजू घेऊन माझ्याशी भांडायची तुला काही गरज नाही आहे. आता आरव आणि इरामध्ये वाद सुरू झालेले असतातच, तेवढ्यात आता ही अंकिता म्हणते अरे आरव इरा जाऊ द्या, म्हणजे तुम्ही कशाला विषय वाढवताय, चला आपली बेल झाली आहे, आपण आता पेपर द्यायला जाऊयात आतमध्ये. बयो आता बयो काही बोलणार तेवढ्यात आता हे त्यांची दुसरी का तिसरी काहीतरी बेल होते परीक्षेची. मग आता इरा म्हणते चल दादा आपण जाऊया आतमध्ये. आरव म्हणतो तू हो पुढे, मी आलोच. आता इरा पुढे निघून जाते तेव्हा बयो अंकिताला आणि आरवला म्हणते तुम्ही दोघं जण जा आतमध्ये, माझी काळजी करू नका. हे बघ दादा मला बाबांवर पूर्ण विश्वास आहे, ते नक्की येतील आणि मी पण परीक्षेला बसू शकेल, तू नको काळजी करू. हां अंकिता जा आरव दादाला आतमध्ये घेऊन. आता हे दोघंही जण जरा टेन्शनमध्येच आत गेले, कसं व्हायचं काय व्हायचं बयोचं. खरंच प्रेक्षकांनो, त्यांनी खूप छान सस्पेन्स दाखवला आहे. तर पुढे आपण बघतोय सौदामिनी त्या पोटेला पुन्हा ओरडत असते, पोटे झालंय ना काम, केला ना तुम्ही फोन त्या आश्रमामध्ये? पोटे म्हणतो अहो मॅडम तुम्ही उगाच काळजी करताय, केलाय ना मी फोन. सौदामिनी म्हणते मग आता तुम्ही जा सुपरविजन करायला. पोटे म्हणतात की अहो मॅडम किती व्याप आहे हो माझ्या मागे, मी तिकडे कामाला लावले लोकांना, काही प्रॉब्लेम झाला तर मी सुपरविजनला काही जात नाही, मी थांबतो. सौदामिनी म्हणते नाही तुम्ही दोघं जण जा आता तिकडे, काही प्रॉब्लेम झाला तर तुमच्या लक्षात येईल ना, जा आणि लक्ष द्या तिकडे. पोटे म्हणतात की काही काळजी नका करू मॅडम, मी चाललोच आहे. अहो ती सरस्वती काही पेपर देऊ शकणार नाही. आता सौदामिनी म्हणते तुम्ही कॉल केला का पुन्हा, काय झालं काय नाही अपडेट घ्यायला. आता हा पोटे म्हणतो करतो करतो कॉल करतो. आता कॉल लागत नसतो त्यामुळे पोटेला आले टेन्शन. सौदामिनी म्हणते तुम्हाला म्हणत होते मी नीट लक्ष द्या म्हणून, पोटे जर काही झालं ना तर लक्षात ठेवा संपलो आपण, हे मी तुम्हाला तीनदा तीनदा सांगतेय. पोटे जरा टेन्शनमध्येच आहे, <laughs> पण पोटेपेक्षा जास्ती टेन्शन या बयोला आलेलं आहे बिचारीला. असो, तर आता इकडे सौदामिनी म्हणते लागत का नाही आहे फोन? आता हा पोटे म्हणतो की मॅडम अहो ते आपल्या कामातच व्यस्त असतील म्हणून कदाचित लागत नसेल फोन किंवा उचलत नसतील, तुम्ही इतकं टेन्शन घेऊ नका हो. हे बघा काही झालं तरी ती सरस्वती काही आज परीक्षेला बसत नाही बघा, आणि तसंही दहा मिनटं शिल्लक राहिली आहे. बरं चला येतो मी, जरा सुपरविजनकडे जातो आता, असं म्हणून ते तिथून निसटून गेले असं म्हणायला हरकत नाही आहे. सौदामिनी आता दुष्यंतकडे पण रागाने बघत असते, दुष्यंत पण तिच्याकडे रागाने बघतो आणि निघून जातो. सौदामिनीचं सगळं लक्ष घड्याळीकडेच आहे. आणि आता इकडे बयो टेन्शनमध्ये असताना तिथे दुष्यंत आणि पोटे मुद्दामून गेले तिला आणखीन टेन्शन तिचं वाढवायला. आता दुष्यंत सर म्हणतात सरस्वती आर you okay? आता बयो काही बोलणार तेवढ्यात तिथे बेल वाजली आणि मग लगेच दुष्यंत म्हणतात अरे बापरे पोटे, अहो बेल वाजली की ही कदाचित शेवटची बेल होती ना, काय मग मी सरस्वती तुम्ही काही आता डॉक्टर बनणार नाही आणि परीक्षाही तुम्हाला काही देता येणार नाही. आता टेन्शन आणखीन वाढलंय बयोचं असं म्हणायला हरकत नाही आहे. हे आपलं उगाचच बयोच्या जखमेवर मीठ चोळायला तिथे उभे आहेत दोघं जणं. तर आता त्यांनी इथेच हा भाग पूर्ण केला आहे प्रेक्षकांनो. ते दुष्यंत सर उगाच तिला चिडवतात की तू काही आता परीक्षा देणार नाही, तू काही डॉक्टर होणार नाही, एवढंच दाखवलं आहे. आता पुढे आपण पाहणार आहोत दुष्यंत सर बयोला म्हणत असतात एवढीशी चूकसुद्धा तुला आता महागात पडणार आहे. सौदामिनी येऊन पण बयोला म्हणते सॉरी सरस्वती, पण आता आपण काहीच करू शकत नाही, मला नाही वाटत तुला पेपर देता येतील. बयो म्हणत असते मला माझ्या बाबांवर पूर्ण विश्वास आहे आणि हा चमत्कार झाला आणि तिथे शुभमकर ॲम्ब्युलन्स घेऊन आले, पण आता म्हाताऱ्या आजी काही दाखवल्या नाही आहे, पण शंभर टक्के आल्याच असतील. पण प्रेक्षकांनो मला सांगा, एवढा अख्खा एपिसोड दाखवता आणि नेमकं जे दाखवायचं ते सस्पेन्स ठेवता. <laughs> असो, आता त्यासाठी उद्याची वाट बघावी लागणार आहे आपल्याला. तुम्हाला कसा वाटला माझा रिव्ह्यू नक्की कळवा आणि का दाखवत नाही आहेत हे पूर्ण एपिसोड हे मला माहिती नाही आहे, पण माझा हा रिव्ह्यू दिलेला तुम्हाला आवडत असेल तर प्लीज अशाच रिव्ह्यूसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हं, धन्यवाद.